Amravati येथील बुधवारा परिसर स्थित आझाद हिंद मंडळ यंदा 98व्या वर्षात पदार्पण करत असताना मंडळाच्या परंपरेनुसार भव्य दिव्य गणेशोत्सव साजरा करणार आहे. या मंडळाचा गणेशोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक प्राप्त आहे. मंडळाने यापूर्वी भव्य दिव्य देखावे सादर केले आहेत. त्यामध्ये लाल किल्ला, ताजमहाल, अक्षरधाम मंदिर, कोणार्क सूर्य मंदिर, स्वामी विवेकानंद स्मारक कन्याकुमारी, अजिंठा वेरूळ लेणी, विदर्भातील प्रसिद्ध लासूर मंदिर, पद्मनाभ मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर, पंढरपूर विठ्ठल मंदिर, पंढरपूर वारी देखावा, 12 ज्योतिर्लिंग यासोबतच आध्यात्मिक, धार्मिक, पौराणिक देखावे साकारून आझाद हिंद मंडळाने आपल्या सादरीकरणाची परंपरा कायम राखली आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, समाज प्रबोधनपर कार्यक्रम यासोबतच नाटक, मराठी हिंदी कवी संमेलन, व्याख्यानमाला आणि देशातील ज्वलंत विषयांवर आधारित वादविवाद असे कार्यक्रम हे मंडळाच्या लौकिकास साजेसे ठरले आहे. रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी बुधवारा चौक अमरावती परिसर स्थित स्वर्गीय हरिभाऊ कलोती स्मारक मंदिर येथे आझाद हिंद मंडळाच्या वतीने गणेशोत्सव 2025 निमित्ताने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावर्षी शिर्डी साईबाबाचा भव्य दिव्य देखावा विशेष आकर्षण राहणार आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कलाकार अकोला येथील संतोष कनोजिया व त्यांचे सहकारी मागील 2 महिन्यांपासून देखावा तयार करण्याचे काम करत आहेत. अकोला येथील गुलाब डेकोरेशन यांच्याद्वारे आकर्षक विद्युत रोषणाईची जबाबदारी वहन केल्या जाणार आहे. अमरावती येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार गजानन सोनसळे यांनी श्री गणरायाची मूर्ती तयार केली असून श्री साईबाबांची मूर्ती ही मूर्तिकार सुदाम पाडवार यांनी तयार केली आहे. शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेत आझाद हिंद मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांनी अशी माहिती दिली. बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता मंडळ परिसरातून श्रींच्या स्थापनेची भव्य शोभायात्रा निघणार आहे. मंडळाच्या 100 स्वयंसेवकांचे लेझिम पथक, 100 मुलींचे टिपरी नृत्य, मंडळाच्या 100 महिलांचे पावली भजन हे या शोभायात्रेचे विशेष आकर्षण राहणार आहे. यासोबतच विविध ढोल पथक, दिंडी पथक सोबतच मंडळाच्या युवा कार्यकर्त्यांचा समावेश असलेले लेझिम पथक राहणार आहे. गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी शिर्डी साईबाबांचा भव्य दिव्य देखाव्याचे सायंकाळी 7 वाजता उद्घाटन होणार आहे. तदनंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाआरती करण्यात येणार आहे. शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेत आझाद हिंद मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अशी माहिती दिली. यावेळी सर्व पदाधिकारी व सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.